निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी सेवकरांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तसंच आज आहे शुक्रवार, तर शुक्रवारी आपण सर्वचजण देवीची आराधना करत असतो, उपासना करत असतो. तर त्याचबरोबर आज मी तुम्हाला कुंकुमार्चन कसं करायचं आहे याबद्दल सांगणार आहे. तर आज शुक्रवारी आणि मंगळवारी आपण सर्वजण दुर्गा सप्तशतीचा पाठ हा घरात करत असतो. तर दुर्गा सप्तशतीचा पाठ हा आवर्जून प्रत्येक महिलेने, प्रत्येक स्वामी सेवेकरांनी हे आवर्जून मंगळवार, शुक्रवार, अष्टमी, पौर्णिमा या दरम्यान आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ हा करायचा असतो. पण तसंच आपण दररोजही नित्यसेवेमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण दररोज स्वामीचरित्राचे 3 अध्याय व दुर्गा सप्तशतीचे 3 अध्याय, 11 माळीचा जप आपण करायचा आहे. पण 11 माळींचा जप हा शक्य होत नाही, बऱ्याच महिलांना कामं असतात. तसं मलाही तसंच आहे की मी 11 माळी तर माझ्याकडून होत नाही, मी एक माळ जप करते. आणि स्वामीचरित्र सारामृतमधले मी 3 अध्याय हे नित्यशः माझे आहेत, मी करते. आणि दुर्गा सप्तशतीचा पाठही होता होईल तर मी करतच असते मंगळवार आणि शुक्रवार. आणि दररोजचा 3 अध्याय माझे हे ठरलेले आहेत. ही नित्यसेवा मी आवर्जून करते. तर तुम्ही सर्वांनी ही आवर्जून नित्यसेवा जी आपल्याला केंद्रात सांगितलेली आहे की दररोज काय करायचं आहे, तर आपण ते करावं. आणि आज शुक्रवारी आपण देवीची उपासना करतो, तर आज मी तुम्हाला कुंकुमार्चन म्हणजे काय हे सांगणार आहे. तर कुंकुमार्चन म्हणजे तर देवीच्या मूर्तीवर कुंकवाने केलेला हा अभिषेक आहे. आणि देवीला आपण मधाने, दूध, पंचामृताने किंवा साखरेने, दही, दूध या सर्व स्वरूपात आपण अभिषेक करतो. त्याचबरोबर आपण कुंकवाने सुद्धा देवीचा अभिषेक करत असतो. तर कुंकुमार्चन करताना बरेच जण देवीचा जप करत करत कुंकुमार्चन करत असतात. तर देवीचा जप करत असताना एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करतात, ते देवीच्या मस्तकापर्यंत वाहत नेतात, वाहतात. तर देवीच्या नामाचं उच्चारण करत करत कोणी कोणी कुंकवाने पण कुंकुमार्चन करतं. तर मी माझ्याकडे कुलदेवीचा टाक पण आहे, महालक्ष्मीची मूर्ती पण आहे आणि श्रीयंत्र पण आहे. पण मी श्रीयंत्रावरच शक्यतो कुंकुमार्चन हे करत असते. तर कुंकुमार्चन करताना मी देवीचा कमलात्मक मंत्र पण घेते, जो तर देवीचा कमलात्मक मंत्र हा अशा स्वरूपाचा आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नमः. तर हा मंत्र म्हणून मी कुंकुमार्चन करते. हे 108 वेळेस मी म्हणते आणि त्याचबरोबर शक्य होईल तेव्हा नवार्णव मंत्र पण म्हणते. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र मी 108 वेळेस म्हणून कुंकुमार्चन करते. त्याचबरोबर मी श्रीसुक्ताचे 16 पाठ, श्रीसुक्त हे 16 वेळेस मी म्हणते आणि 15 वेळेस मी श्रीसुक्त म्हणते आणि त्यानंतर 16व्या वेळेस मी फलश्रुती म्हणून कुंकुमार्चन करत असते. कुंकुमार्चन करताना फलश्रुती ज्या वेळेला सुरू होते त्यावेळेला आपण हात जोडून बसायचं आहे. कुंकू आपल्याला श्रीयंत्रावर किंवा देवीच्या टाकावर वाहायचं नाही. त्यामुळे 15 वेळेस श्रीसुक्त म्हणायचं आणि त्यावेळेस कुंकुमार्चन करायचं आणि 16व्या वेळेला जेव्हा आपण फलश्रुती म्हणतो त्यावेळेला आपण देवीला किंवा देवी श्रीयंत्र जे काही असेल देवघरासमोर आपण बसून ही सेवा करतो तर हात जोडून आपल्याला हे बसायचं आहे. तसेच 16 वेळेस आपण जेव्हा श्रीसुक्ताचा पाठ आणि फलश्रुती घेतो तेव्हा आपलं श्रीसुक्ताचं एक आवर्तन झालेलं असतं. आणि ही सेवा आपण नवरात्रीच्या काळात 9 दिवस करतो. तसंच आपण मंगळवारी आणि शुक्रवारी कुठल्याही दिवशी आपण करू शकतो. जर कोणाला शक्य होत असेल त्यांनी दररोजही केलं तर खूपच चांगलं आहे. यामुळे काय होतं, कुंकुमार्चन केल्याने देवीची कुलदेवतेची उपासना पण होते. तुम्ही देवतेच्या टाकावर करा, महालक्ष्मीच्या मूर्तीवर करा, श्रीयंत्रावर करा. आणि लक्ष्मी कोणाला नको आहे, सर्वांना लक्ष्मी हवी आहे. तर प्रत्येकाने आपल्या केंद्राने सांगितल्याप्रमाणे कुंकुमार्चन करायचं आहे. केंद्रात ज्या ज्या सेवा सांगितल्या जातात त्या आपल्यासाठी खूप चांगल्या असतात आणि या सेवेंचा अनुभव मला खूप आलेला आहे आणि मी आजही अनुभव घेण्यासाठी तयार आहे. मी आजही सेवा करण्यासाठी तयार आहे. मी कुंकुमार्चन सायंकाळच्या वेळेला करते. सकाळी मी माझी पूर्ण नित्यसेवेची जी पूजा आहे ती करून, देवघराचं पूर्ण सर्व काही करून त्यानंतर मी दुर्गा सप्तशती पाठ हा सकाळी करते आणि त्यानंतर कुंकुमार्चनाची सेवा ही मी आवर्जून सायंकाळच्या वेळेतच करते. आणि त्यावेळेलाच शुक्रवारी, मंगळवार, शुक्रवार, गुरुवार जो आणि तुम्हाला शक्य असेल तर दररोज तुम्ही उंबरठा लेपन करा. उंबरठा लेपन करताना तुम्ही स्वामी समर्थांचा जप करा. म्हणजे प्रत्येक गोष्ट, कुठली गोष्ट करताना मी तरी स्वतः माझ्यावर संकट येवो किंवा मला कुठलीही गोष्ट खूप चांगली माझ्यासाठी झालेली असेल तर त्यावेळेला मी स्वामींचे स्मरण आवर्जून करते. कारण स्वामींनी मला न मागता बऱ्याचशा अशा गोष्टी दिल्यात की ज्याच्यामुळे माझं खूप काही चांगलं झालं आहे.
तर मलाही असं वाटतं की सर्वांनी स्वामींची सेवा करा, स्वामी समर्थांचं नामाचा जप करा आणि स्वामींची नित्यसेवा ही सर्वांनी आवर्जून करावी. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.